तुम्ही संतूर मॉमची जाहिरात पाहिली असेलच. जगात अशा अनेक मायलेकी आहेत ज्यांच्या वयातलं अंतरच कळून येत नाही. अमेरिकेत तर मायलेकीची अशी जोडी आहे की त्या अगदी जुळ्या बहिणीसारख्या वाटतात. बरं, त्यांच्या वयातलं अंतर आहे अवघं 7 वर्ष. काय आहे हा सगळा प्रकार, चला पाहूयात.
29 वर्षांची आई, 22 वर्षांची लेक, मायलेकी की जुळ्या बहिणी? अमेरिकेत सवाना आणि टीझीची चर्चा. आजवर तुम्ही अनेक मायलेकींना पाहिलं असेल. फिटनेसमुळे आई आणि मुलीच्या वयातलं अंतरही कळून येत नाही. अमेरिकेतल्या न्यूयॉर्कमधील अशीच एक आई आणि मुलगी प्रसिद्धीच्या झोतात आली आहे. त्यांचं नाव आहे सवाना आणि टीझी. त्या दोघी अगदी हुबेहूब दिसतात, अगदी जुळ्या बहिणींसारख्या. विशेष म्हणजे सवाना 29 वर्षांची आहे तर टीझी 22 वर्षांची. दोघींच्या वयातलं अंतर केवळ 7 वर्ष. आता तुम्ही म्हणाल, मग या दोघी मायलेकी कशा? खरं तर यामागे एक इंटरेस्टिंग स्टोरी आहे. सवानाचा पती ख्रिस न्यूयॉर्कमधल्या एका सलूनमध्ये जायचा. तिथं सवाना स्टायलिस्ट म्हणून काम करायची. दोघांची तिथंच ओळख झाली आणि दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले. सवाना आणि ख्रिस दोघेही विवाहित होते. पुढे दोघांनी घटस्फोट घेऊन एकमेकांशी लग्न केलं. लग्नानंतर ख्रिसच्या मुलांना सवानानं आपलंसं केलं. ख्रिसची 22 वर्षांची मुलगी टीझी तिची मैत्रीणच झाली. सोशल मीडियात दोघींची चर्चा होऊ लागली. सुरुवातीला अनेकांना या दोघी जुळ्या बहिणीच वाटत होत्या, मात्र नंतर त्यांनीच आपल्या नात्याचा उलगडा केला. दोघींमध्ये सावत्र मायलेकीचं नातं असलं तरी दोघी मैत्रिणीसारख्याच राहतात. अमेरिकेतल्या सोशल मीडियात दोघींची चांगलीच हवा तयार झाली आहे. त्यांची चर्चा पाहून आता प्रसारमाध्यमांनाही त्यांची दखल घ्यावी लागली आहे. ब्युरो रिपोर्ट, Zee 24 taas.